नमस्कार श्री स्वामी समर्थ मी शर्मिला माझ्याही यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि सुखाचा जाऊ ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते येत्या अठरा डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार असणार आहे या दिवशी आपल्याला व्रताचं उद्यापन करायचं आहे उद्यापन हे नेमकं कोणत्या वेळेत करावं त्यामुळे लक्ष्मी प्रसन्न होईल आणि आपण केलेल्या लक्ष्मी व्रताचं फळ आपल्याला मिळू शकेल उद्यापनासाठी कोणता शुभ मुहूर्त आहे आणि एकदा का या व्रताचे उद्यापन झालं की दुसऱ्या दिवशी आपण उत्तर पूजा करतो त्यानंतर कलशावरील नारळाचं काय करायचं त्याचबरोबर पूजेमध्ये वापरलेले सर्व साहित्य पैसे तांदूळ विड विड्यावरचं साहित्य या सर्वांचं काय करायचं का हे सर्व मी आज तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे कारण अनेक महिला खूप चुका करतात त्यामुळे आपण केलेल्या व्रताचं संपूर्ण फळ आपल्याला मिळू शकत नाही त्यामुळे हे जे सर्व साहित्य आहे या सर्व साहित्याचं योग्य पद्धतीने विसर्जन कसं करायचं हे मी आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असेल तर व्हिडिओला लाईक करा चॅनेलला सबस्क्राईब करा या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारपासून केली जाते आणि शेवटच्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन केलं जातं यावर्षी एकूण चार गुरुवार आलेले आहेत आणि अठरा डिसेंबरला शेवटचा म्हणजे चौथा गुरुवार असणार आहे चा या दिवशी आपल्याला या व्रताचे उद्यापन करायचं आहे आपण मार्गशीर्ष व्रताचं जे उद्यापन आहे ते कसं करायचं किंवा जे व्रत केलेलं असेल तर त्याचं उद्यापन निश्चितपणे करावं तरच आपल्याला या व्रताचं फळ मिळतं आणि तरच आपलं व्रत पूर्ण होतं त्यामुळे उद्यापन करणं खूप गरजेचं आहे काही महिलांचा जरी एखादा गुरुवार राहिला असेल एखाद्या गुरुवारी अडचण आली त्यामुळे आपण या गुरुवारी पूजा मांडत नसतो पण आपण उपवास तरी करत असतो त्यामुळे आपले हे व्रत खंडित होत नसते त्यामुळे जरी एखादा गुरुवार राहिलेला असेल तरी सुद्धा तुम्ही शेवटच्या चौथ्या गुरुवारी उद्यापन करू शकता एक गुरुवार राहिला म्हणून एखादा गुरुवार जास्त करायचा असं काही नाही आपण उपवास तर केलेला असतो त्यामुळे आपलं व्रत तरीसुद्धा पूर्ण होईल उद्यापनासाठी आपण पाच सात नऊ अकरा अशा संख्येने कुमारिका किंवा सुवासिनी महिला बोलवत असतो काही जणींना उद्यापनासाठी सुवासिनी किंवा कुमारिका मिळत नाहीत कारण त्यांच्या ठिकाणी आसपास घरं नसतात किंवा काही महिला बाहेरच्या गावामध्ये राहतात त्यामुळे त्यांना जास्त म्हणजेच पाच सात अशा संख्येने महिला किंवा मुली मिळत नाहीत तर त्यांनी काय करायचं किमान तुम्हाला एक जरी मुलगी किंवा एक जरी सुवासीन स्त्री मिळाली ना तरीही तुम्ही त्याचा मानपान करून उद्यापन करू शकता म्हणजेच एका सुवासिनीला बोलून तिला हळदी कुंकू लावून तिच्या हातावर एखादं फळ देऊन व्रताचे पुस्तक देऊन तुम्ही दूध वगैरे देऊ शकता आणि जेवणासाठी बोलवलं असेल तर जेवण देऊ शकता किंवा फक्त साधा प्रसाद दिला ना तरीही चालतो त्यांना नमस्कार अवश्य करा अशा प्रकारे जरी उद्यापन केलं मनापासून तरी आपल्याला या व्रताचं फळ नक्की मिळेल आणि चौथ्या गुरुवारीच आपल्याला उद्यापन करायचं आहे कारण मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावं असं या व्रतकथेच्या पुस्तकामध्ये त्याच्या नियमांमध्ये दिलेलं आहे त्यामुळे शक्य झालं तर चौथ्या गुरुवारीच उद्यापन करावं आणि चौथ्या गुरुवारी तुम्हाला जर काही अडचण असेल तर आपल्या घरातील दुसऱ्या किंवा शेजारी महिला असतील तर त्यांच्याकडून तुम्ही पूजा मांडायला सांगा आरती करायला सांगा आलेल्या सुवासिना हळदी कुंकू एक एक फळ पुस्तक हे जे भेटवस्तू आहे ती द्यायला सांगा उपवास मात्र तुम्ही स्वतः करा अशा प्रकारे सुद्धा तुम्ही उद्यापन करू शकता शेवटी भावना महत्त्वाची असते व्रतकथेच्या पुस्तकाप्रमाणे या पुस्तकात सांगितल्याप्रमाणे तुम्ही व्रताचं उद्यापन करायचं आहे तर आता उद्यापन नेमकं कोणत्या वेळेत करायचं आहे तुम्ही पूजा जरी सकाळी मांडली असेल किंवा संध्याकाळी मांडली असेल तरी उद्यापणाला आपल्याला सायंकाळीच वेळ असतो आणि त्याच वेळेला उद्यापन करायचं आहे आपल्याकडे सायंकाळीची ही खूप शुभ असते सहा ते साडेसात या वेळेमध्ये तुम्ही उद्यापन करू शकता सायंकाळची वेळ ही लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि आपण उद्यापनासाठी ज्या स्त्रिया बोलवतो तर त्या साक्षात लक्ष्मी स्वरूप असतात साक्षात लक्ष्मीचं आगमन आपल्या घरात होतं आणि या स्त्रियांना लक्ष्मी समजून आपण त्यांचा मानपान करायचा असतो त्यामुळे लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि त्या वेळेतच वातावरण शुद्ध खूप प्रसन्न आणि छान असतं त्यामुळे तुम्ही सकाळी सकाळी गडबडीत किंवा उन्हाचं भर दुपारी उद्यापन शक्यतो करू नका सायंकाळच्या वेळी आपण अगदी प्रसन्न मनाने आपल्या इच्छेनुसार या व्रताचं उद्यापन करू शकतो त्यावेळी आपल्याला घरातील वातावरण प्रसन्न ठेवायचं आहे आपलं घर स्वच्छ असणं गरजेचं आहे घरातील सर्व दरवाजे खिडक्या आपल्याला उघड्या ठेवायच्या आहेत घरामध्ये भरपूर प्रकाश असू द्यायला हवा कारण माता लक्ष्मीचे आगमन आपल्या घरात होणार असते आणि ज्या घरात स्वच्छता शांतता आणि विचारांमध्ये एकी असते त्या घरी माता लक्ष्मीला निवास करायला आवडते त्यामुळे लक्ष्मी येण्याच्या वेळेला किंवा लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या गोष्टी जर आपण केल्या तर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायम टिकून राहते अशा प्रकारे आपण व्रताचे उद्यापन केलं की पूजा आपल्याला दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी सकाळी उचलायची आहे मग दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ अंघोळ करून तुम्ही देवापाशी जाऊन दिवा वगैरे लावायचा आहे देवाची उत्तरपूजा करायची आहे मग उत्तर पूजा कशी करायची सर्वप्रथम पूजेवरती हळदी कुंकू अक्षद अर्पण करा त्यानंतर देवीची आरती करावी आणि आपल्या हातून कळत न कळत काही चूक झाली असेल तर क्षमा प्रार्थना करावी हे देवी आई तुझे वास्तव्य आणि कृपादृष्टी आमच्या घरावर सदैव असू दे अशी मनोभावे प्रार्थना करावी नंतर आगमन पुनरागमन असे तीन वेळा बोलून घाटातील नारळ प्रथम उचलून ठेवावा घाटावरचा नारळ तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करू शकता किंवा तो नारळ तुम्ही फोडून प्रसाद स्वरूप म्हणून खाऊ शकता जशी तुमच्याकडे पद्धत असेल त्यानुसार तुम्ही करू शकता पण बघा नारळ फोडून प्रसाद म्हणून खाताना पण लक्षात ठेवा ही चूक मात्र अजिबात करू नका कारण आपण जेव्हा गुरुवारची पूजा मांडतो तर तो नारळ आपण कलशावरती ठेवलेला असतो आणि त्या नारळाची आपण लक्ष्मी स्वरूप पूजा करत असतो या कलशाला आपण वस्त्र घालतो नारळाला देवीचा मुखवटा लावतो म्हणजे साक्षात तर आपण या नारळाची लक्ष्मी स्वरूप म्हणून पूजा करतो त्यामुळे तो नारळ फोडणं हे योग्य वाटत नाही त्यामुळे तो नारळ तुम्ही शक्यतो विसर्जित करा किंवा आपल्या शेतामध्ये बागेमध्ये तुम्ही कुठेही त्याचं वृक्षारोपण करू शकता मात्र आपण तो लक्ष्मी स्वरूप मानून पूजन केलेला असल्यामुळे आपल्याला तो नारळ फोडायचा नाही तर तुम्ही मी, मी सांगितल्याप्रमाणे विसर्जन करू शकता किंवा एखादं झाड लावू शकता तसेच कलशातील पाणी हे देखील आपल्याला तुळशीला सोडून इतर झाडांना घालायचे आहे तसेच थोडे पाणी तुम्ही घरामध्ये देखील शिंपडू शकता त्यानंतर पूजेमध्ये वापरलेले तांदूळ काय करायचे आपण पहिल्या गुरुवारपासून शेवट ते शेवटच्या गुरुवारपर्यंत प्रत्येक गुरुवारी तेच तांदूळ वापरतो त्यामुळे बऱ्यापैकी जर खराब झाले असतील तर घरामध्ये वापरण्यासाठी योग्य नसतील तर तुम्ही ते तांदूळ पक्ष्यांना खाऊ घाला किंवा एखाद्या झाडाच्या बुंद्याशी टाका जेणेकरून त्यावरती कोणाचा पाय पडणार नाही जर चांगले असतील तर त्याची गोड अशी खीर बनवून तुम्ही खाऊ शकता त्याचबरोबर आपण कलशामध्ये एक सुपारी टाकतो आणि विड्यावरती आपण जे काही साहित्य ठेवतो तेसुद्धा विसर्जन करायचं आहे किंवा तुम्ही पान फूल विड्यांवरचं साहित्य हे सर्व आपण त्या झाडाच्या बुंद्याशी टाकायचं आहे जेणेकरून त्या पूजेच्या साहित्यावरती इतरांचा सा किंवा आपल्या कोणाचा पाय पडणार नाही त्यानंतर आपण पूजेमध्ये वापरलेले पैसे म्हणजेच आपण कलशामध्ये एक रुपयाचं नाणं टाकतो आणि विड्यावरती पण तुम्ही ठेवलेले असतात बघा एक रुपयाचं नाणं पैसे तर ते आपण तिजोरीमध्ये ठेवायचे आहे आणि नंतर दुसऱ्या कोणत्याही पूजेसाठी तुम्ही ते, ते, ते वापरू शकता त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी आपण देवीची ओटी भरतो म्हणजेच आपण जी गुरुवारची पूजा म्हणतो त्या देवीची आपण ओटी भरलेली असते किंवा काही जणी जर भरलेली ओटी नसेल तर अवश्य भरा तुमच्या इच्छेनुसार तुम्ही खनानाळाने किंवा साडीचोळीनी ओटी भरू शकता त्या ओटीवरती आपण आपल्या इच्छेनुसार साहित्य ठेवायचं आहे फक्त तांदूळ आणि नारळ ठेवला तरीही चालतो किंवा मग तुम्ही नारळ तांदूळ वेणी शृंगाराचं सामान बांगड्या पानांचा विडा किंवा तांबूल या सर्व गोष्टी वापरून देखील ओटी भरू शकता तर तुम्ही भरलेली ओटी नसेल अजून पण तर शेवटच्या गुरुवारी नक्की ओटी भरा आणि भरलेली असेल तर ओटीच्या साहित्याचं काय करायचं असा प्रश्न देखील बऱ्याच जणांना पडतो तर या ओटीमध्ये साहित्य चांगलं वापरा जेणेकरून आपण ते वापरू शकतो नंतर किंवा जर तुम्हाला वापरायचं नसेल तर तुम्ही ते गरजू व्यक्तींना दान करू शकता तर घरातील सौभाग्यवती स्त्रीने वापरलं तरीही चालतं बाकी तुम्ही देवीचं वस्त्र देवीचा मुकवटा देवीला घातलेले दागिने तुम्ही पुढच्या वर्षी देखील तेच ते वापरू शकता ते बदलण्याची गरज नाही पूजेमध्ये आपण जी काही फळं ठेवली असतील तर ती आपण घरच्यांनी प्रसाद म्हणून खाऊ शकतो या पद्धतीने पूजेत वापरलेल्या साहित्याचं योग्य प्रकारे विसर्जन केलं तर आपल्याला या व्रताचं फळ हे नक्कीच मिळू शकतं तर तुम्ही पण अशा पद्धतीने योग्य वेळेवरती या व्रताचं उद्यापन करा आणि पूजेच्या साहित्याचं विसर्जन करा अशा प्रकारे तुम्हाला गुरुवारच्या व्रताचं उद्यापन विसर्जन करायचं आहे तर बघा कसा वाटला हा तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा आवडला असेल तर एक लाईक करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभारी आहे चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथे सेंड करते उद्या अशाच छानशा व्हिडिओसोबत पुन्हा नव्याने भेटू सर्वांना श्री स्वामी समर्थ